नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं आपलं प्रकरण चाललंय चोवीसावं, भेष कौ अंग. दोहे आपण घेणार आहोत सात ते नऊ आणि आपला भाग चाललाय एकशे पंच्याहत्तरावा. प्रथम आपण दोहा ऐकूयात सातवा.
माला पहर्या कुछ नहीं, रुल्या मुवा हरिभार. बाहरी ढोल्या हिंगलू, भीतरी भरी भंगार. माला पहर्या कुछ नहीं, रुल्या मुवा हरिभार. बाहरी ढोल्या हिंगलू, भीतरी भरी भंगार.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. रुल्य, रुल्य म्हणजे दाबाने, भारी ओझे, मुवा मरण, हिंगलू भगवे वस्त्र. आता इथे अजून एक शब्द असा आहे हिंग गलू म्हणजे गळ्यात, भंगारी विषय वासनांचा मळ. दोह्याचा अर्थ ऐकूयात. माळ गळ्यात घालून काहीही होत नाही, व्यर्थ शरीराला मात्र ओझं होतं. लोक बाहेरून भगवे वस्त्र धारण करून साधूचा वेश धारण करतात, पण मनात मात्र विषय वासनांचा केर भरलेला असतो. केवळ माळ फिरवणं कबीरांना इथे अभिप्रेतच नाहीये. हरिनाम घेणाऱ्याचं मन हे निर्मळच हवं. विषय वासनांच्या चिखलात जर मन रुतलेलं असेल तर तर ते निर्मळ कसं होईल? आणि मग मन निर्मळ नसताना माळा फिरवून भगवंतांची प्राप्ती कशी होईल? पण ढोंगी साधू मात्र हातात माळ घेऊन भगवे कपडे घालून भक्त असल्याचा देखावा करतो. भगवे कपडे घालून संसार त्याग केला म्हणून काही तो निर्मळ होत नाही, तर मनाने विषयांचा त्यागच करायला हवा आणि तरच तो खरा संन्यासी म्हणता येईल. मन सांसारिक विषय वासनात लिप्त आणि देखावा मात्र साधूचा. अशा मनुष्याला भगवत प्राप्ती होतच नाही, तर यमदूत मात्र त्याला फरफवटीत नेतच असतात. साधूचा हा बाह्य देखावा म्हणजे ढोल गळ्यात अडकवून मोठ्यांदा बडवणंच आहे. नुसतं मोठमोठ्याने नाम घ्यायचं आणि मन मात्र विषयाभिमुख. मग त्या ढोलाचा भार व्हावा त्याप्रमाणे त्या माळेचा व्यर्थ भारच व्हायचा. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
माळा फिरवूनी नाही ईश्वर, केवळ भार वहासी. विषय वासना अंतरातन नाम ढोल बडवीसी. माळा फिरवूनी नाही ईश्वर, केवळ भार वहासी. विषय वासना अंतरातन नाम ढोल बडवीसी.
पुढचा आठवा दोहा ऐकूयात.
माला पहर्या कुछ नहीं, काती मन के साथी. जब लगी हरि प्रगटे नहीं, तब लग पड़ता हाथी. माला पहर्या कुछ नहीं, काती मन के साथी. जब लगी हरि प्रगटे नहीं, तब लग पड़ता हाथी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. काती, काती म्हणजे मायाजन्य आकर्षणाची कात्री. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की माला गळ्यात घालून काहीही होत नाही. जोपर्यंत मायाजन्य आकर्षणांच्या कात्रीमध्ये मन गुंतून राहतं तोपर्यंत प्रभूची भक्ती करून काहीही लाभ होत नाही. जोपर्यंत ईश्वराचं स्वरूप समक्ष प्रकट होत नाही तोपर्यंतच माळेवर हात पडतो. ईश्वराची प्राप्ती झाल्यावर ह्या बाह्य अवडंबराचा काहीही उपयोग नसतो. मुखाने नाम जपत असताना मन जर त्या ईश्वराकडे नसेल तर त्या नामजपाचा काहीही उपयोग नाही, कारण मनात असंख्य विचारांची येरझार चालूच असते. मग हाताने माळ ओढणं हा नुसता भक्तीचा देखावाच ठरतो. आणि मन जर ईश्वराकडे लागलेलं असेल तर तर माळ हातात घेण्याचं काही कारणच राहत नाही. मन ईश्वर चिंतनात निमग्न होणं हे महत्त्वाचं आहे, हेच यातून कबीरांनी सांगितलेलं आहे. आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकूयात.
माळ घेतली हातामध्ये, मनात विषय काम. मनामध्ये जरी हरी प्रकटता, ना माळेचे काम. माळ घेतली हातामध्ये, मनात विषय काम.
मनामध्ये जर हरी प्रकटता ना माळेचे काम.
पुढचा दोहा ऐकूयात नववा.
माला पहर्या कुछ नहीं, गाठी हिरदा की खोई. हरिचरणु चित राखिये तो अमरापुर होई. माला पहर्या कुछ नहीं, गाठी हिरदा की खोई. हरिचरणु चित राखिये तो अमरापुर होई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. जोपर्यंत मनातील गाठ दूर होत नाही तोपर्यंत माळ घालून काहीही मिळत नाही. म्हणून भगवंतांच्या चरणी मन ठेवलं तरच देवनगरीची प्राप्ती होऊ शकेल. भिद्यते हृदयग्रंथीः छिद्यन्ते सर्व संशयाः क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन् दृष्टे परावरे, असं मुंडक उपनिषदात सांगितलेलं आहे. परमात्म्याच्या ज्ञानाने हृदयातील सर्व गाठी सुटतात, सर्व संशयांचा निरास होतो आणि सर्व कर्मांचाही क्षय होतो. हृदयामध्ये अनेक विषय, अनेक भोगवासना यांच्या निर्गाठी बसलेल्याच असतात. त्या सुटता सुटत नाहीत. त्यासाठी भगवंतांच्या चरणी मन एकाग्र करणं जरुरीचं असतं. भगवंतांच्या चरणी मन एकाग्र झालं तरच अमरापुरीची प्राप्ती होते असं कबीर सांगतात. अमरापूर अमरापूर म्हणजे लौकिक अर्थाने स्वर्ग. इंद्राच्या नगरीला स्वर्गाला अमरापुरी असं म्हणतात. मृत्यूनंतर स्वर्गप्राप्ती व्हावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. पण क्षीणे पुण्ये मर्त्यलोकम विशंती असं गीतेतही सांगितलेलं आहे. पुण्य क्षीण झाल्यावर पुन्हा मृत्यू लोकात जन्म घ्यावा लागतो, कारण सर्व कर्मांचा भोग भोगून झालेला नसतो. काही पुण्यफळ पदरी होतं म्हणून स्वर्गप्राप्ती झालेली असते. तेव्हा पुन्हा या मृत्यूलोकात येण्याची इच्छा जर नसेल तर सर्व कर्मांचं संचित नष्टच झालं पाहिजे. परमात्म प्राप्तीनंतर सर्व कर्मही नाहीशी होतात असंच मुंडकोपनिषदात सांगितलेलं आहे. अर्थातच त्यामुळे पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. आता इथे अजून एक गोष्ट सांगायची आहे. अमरापूरचा शब्दशः अर्थ असा आहे, मृत्यू न येणाऱ्याचं गाव म्हणजे अर्थातच मोक्ष, आणि या अर्थानेच कबीरांनी तो इथे वापरलेला आहे. मन जर हरिचरणी स्थिर राहील तर हृदयातल्या ग्रंथी तुटतील आणि मोक्ष प्राप्ती होईल. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आपला आजचा भाग आपण इथे संपवूयात.
माळ घेऊनी काही न होई, हृदय ग्रंथी न तुटती. हरिचरणी मन ठेविता अमरपुराची प्राप्ती. माळ घेऊनी काही न होई, हृदय ग्रंथी न तुटती. हरिचरणी मन ठेविता अमरपुराची प्राप्ती.